नमस्ते. आज आपण पुनवर येथे आलो होतो सागर निकत यांच्या फार्म हाऊसवरती. आपण त्यांना जे आपण कृषीराज ॲग्रो सोल्युशन कंपनीचं काश पोटॅश हे दिलं होतं, तर आपण त्यांना विचारणार आहेत आपण की की आपल्या ह्या काश पोटॅशने कसं त्यांना इफेक्ट झालेला आहे. त्यांचा कांदा हार्वेस्टिंग झालेलीच आहे, पण आपण त्यांना प्रश्न विचारू कशा प्रकारे कांद्याचं काश पोटॅशचा फायदा झालेला आहे. नमस्ते सर.
नमस्ते.
आपलं नाव काय सर?
सागर निकत.
आपण तुम्हाला कृषीराज ॲग्रो सोल्युशनचं काश पोटॅश हे दिलेलं होतं. तुम्हाला कशा प्रकारे ह्या काश पोटॅशचा रिझल्ट भेटलेला आहे?
चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला आहे.
आता पण तुमच्या हातामध्ये कांदा आहे, ते कशा प्रकारे कलर, साईज हे कशा प्रकारे झालं आहे? तुम्ही त्यावरती समाधानी आहेत का काश पोटॅशवरती?
हा, समाधानी आहे. चांगले म्हणजे फुगवण ही झालेली आहे.
आणि अदर शेतकऱ्यांसाठी, दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल की काश पोटॅशबद्दल तुम्ही सल्ला काय देता त्यांना?
काश काश पोटॅश चांगले आणि शेवटच्या टप्प्यात फवारणी घेतलेली आहे, चांगली आहे.
आता पाहू शकतो आपण, यांना हा काश पोटॅशचा एकदम फायदा झालेला आहे. आणि हे पाहता आपण कांद्याची साईज पण खूप भारी झालेली आहे, कलर, साईज, शेप एकदम टकाटकमध्ये. त्यासाठी आपण अदर शेतकऱ्यांनी बी सागर निकत यांनी तर सांगितलं आहे, त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. शेतकऱ्यांनी हा काश पोट्याचा उपयोग करावे असे आमच्या कृषीराज ॲग्रो सोल्युशनची त्यांना सल्ला राहील. धन्यवाद.